इथे जमलेले सर्व माझे पत्रकार बंधू भगिनी आणि इतर सहकारी, खरं तर आजचा दिवस म्हणजे अतुलजींचा दिवस. अतुलजींची इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रदेश अध्यक्षपदी जी निवड झालेली आहे, त्यांचा जो आज इथे आपण सत्कार करतो आहोत तो एकटा त्यांचा सत्कार नाही आहे, हा सत्कार आपला पूर्ण जुन्नर तालुक्याचा सत्कार आहे. कारण आपल्या मातीतला, आपल्या शिवजन्मभूमीतला एक सुपुत्र इतक्या मोठ्या पदावर जातोय, हा गौरव, हा अभिमान वाटण्याचा क्षण आहे. आणि खरं तर अतुलजी, आपली भेट आधी झाली नाही याचं मला खरंच वाईट वाटतंय आता. तर तुमचं इतकं सर्व कार्य मी आता इतर आधी जे सर्व आपले गेलेले आहेत मान्यवर त्यांच्या तोंडून ऐकलं तर मला असं वाटतं मी काहीतरी मिस केलं, उशीर झाला खूप, पण असो. खरं तर पत्रकारिता म्हणजे लोकशाहीचा हा चौथा आधारस्तंभ आणि आपले सर्वच पत्रकार ह्यासाठी नेहमी झटत असतात. अगदी राजकारणापासून ते माझ्या शेतकरी बंधूंना कांद्याचा भाव नाही मिळाला इथपर्यंत तळागाळामध्ये काम करत असतात. खरंच तुम्हाला हॅट्स ऑफ, तुमच्यामुळे सर्व जिवंत आहे लोकशाही. आणि खरं सांगायचं म्हणजे अतुलजी, आता ताईंनी पण एक गोष्ट सुचवली होती की प्रिंट मीडिया कमी झाला आहे वगैरे वगैरे. ठीक आहे, प्रिंट मीडिया कमी झाला असेल, परंतु आपला जो आवाज, आपला आवाज जो चॅनल तुम्ही जो उचललाय, जो इथे आपल्या मायभूमीतून चालू केलेला आहे, त्याचा वटवृक्ष तुम्ही पुणे नाही पुण्य जिल्ह्यामध्ये केला. पुण्य म्हणजे मी पुण्याला पुण्य जिल्हा म्हणते कारण आपण त्या जिल्ह्यामध्ये राहतो. तर असा हा वटवृक्ष तुमचा नेहमी बहरत राहो अशी मी तुम्हाला शुभेच्छा देते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.